नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आणि त्यावरून ब्लाऊज जे आहे ते कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तर अगदी मी तुम्हाला या इथे पॉईंट टू पॉईंट म्हणजे अगदी सविस्तर माहिती मी या इथे सांगणार आहे. म्हणजे कोणकोणतं माप तुम्हाला घेणं गरजेचं आहे, अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मी या इथे सांगणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती समजेल. तर या इथे पहा, जेव्हा ब्लाऊजचं आपण माप घेतो त्यावेळेस या पद्धतीने हुक किंवा जे बटन असतील ते या पद्धतीने लावून घ्यायचे. आता या इथे पहा, मी ब्लाऊज जेव्हा हुक लावल्यानंतर असा व्यवस्थित करून ठेवलेला आहे त्यावेळेस तुम्हाला हा एक जो पार्ट आहे तो पहा, एक हा पार्ट जो आहे तो जवळपास अर्धा इंचाने पुढे, असा बॅक पार्ट जो आहे तो अर्धा इंचाने पुढे आलेला आहे. या साईडचा व्यवस्थित आहे आणि या साईडचा एक जो पार्ट आहे तो पुढे आलेला आहे. तर काय करायचं आहे, जो हा पार्ट बरोबर बसलेला आहे त्यानुसारच आपल्याला या साईडचा सुद्धा माप घ्यायचं आहे. तर पहा, टेप ठेवताना कसं करायचं मग तुम्हाला जर समजत नसेल. आता पहा, हा एक पार्ट मी इथून इथपर्यंत मोजला, थोडासाच खेचायचा पहा, जास्त नाही, दहा भरला. तर दुसरा पार्ट, आता हा हुक भाग आहे, तर हुकाचा भाग आपल्याला चेस्टसाठी मोजायचा असतो. तर एक भाग कमी एक भाग जास्त असं कधी कधी होतं, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे पहा, तर हा एक भाग मोजल्यानंतर किती येतोय पहा, साडेनऊ इंच, आणि एक भाग किती येतोय दहा इंच. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता या इथे मी ब्लाऊजला हुक लावली की लगेच समजलं मला की हा भाग एक जो आहे तो कमी आहे, परंतु काय काय वेळेस समजत नाही, त्यावेळेस पहा डायरेक्ट असं आपल्याला माप घ्यायचं आहे. आता हा मी थोडासा खेचला तर किती झाला, साडे एकोणीस, आणि हे वरचं अर्धा इंच जे आपलं आतमध्ये आलेलं आहे इथलं ते, तर टोटल असं आपल्याला पहा इथे वीस इंच असं मिळत आहे. इकडे पहा या इथे असं वीस इंच माप मिळालं. असं करायचं आहे, नाहीतर काय करायचं, जो भाग बरोबर आहे तो चेक करायचा. तर इथे असा हा दहा इंच भरला, तर इकडचाही आपला दहा इंच असणार आहे. नाहीतर तुम्ही डायरेक्ट असं माप मोजायचं, म्हणजे एकदम ब्लाऊज आपलं परफेक्ट माप आपल्याला छातीचं सापडतं. तर आता मी हे माप फोर्टी साईज घेणार आहे. इथे पहा, माप घेताना उंची घ्यायची, उंची घेतली पावणे चौदा, या पद्धतीने लिहा किंवा या पद्धतीने असे पावणे चौदा घेऊ शकता. आता या इथे छाती, छाती आहे आपली चाळीस, तर त्याचा चौथा भाग एक साईड आपली किती भरलेली दहा, तर या इथे मी दहा असंही लिहिलं. आणि मागचा गळा मोजताना काय करायचं आहे, हा ब्लाऊज जो आहे तो पहा असा व्यवस्थित ठेवायचा आणि सेंटर पहा या इथे या सेंटर आहे, हा असा मागचा गळा पट्टी जी आहे ती या पद्धतीने मोजायची. इथे साडेचार इंच ही जी पट्टी आलेली आहे ती मोजायची आहे. तर या इथे साडेचार आहे, तर मला या इथे गळा जरा जास्त करायला सांगितलं आहे, तर ती मी ही पट्टी चार इंच ठेवणार आहे. म्हणून मागची गळा पट्टी चार इंच असं लिहून ठेवायचं. मागचा गळा लिहिलं तर पहा पट्टी मी लिहिलेला आहे, त्यामुळे समजतं की आपल्याला ती पट्टी किती हवी आहे. तर फक्त इथे तुम्ही मागचा गळा लिहिलं तर वाटेल की मागचा गळा चार आहे, तर हे तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये मी ह्या ह्याच्यासाठी हे सांगितलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पद्धतीने ही गळा मोजू शकता. पहा इथून असं डायरेक्ट गळा शोल्डर व्यवस्थित करून नऊ इंचापर्यंत हा आपला गळा आहे या इथे पहा. पण शक्यतो पट्टीच मोजा, मी पट्टीच मोजत असते. आता मुंडा घेर मोजायचा आहे, तर या इथे ही जी शिलाई आहे ती व्यवस्थित करायची. पहा इथे असा ब्लाऊज व्यवस्थित करायचा आणि इथून जे शोल्डर जोडलेलं आहे इथून असं थोडंसं खेचायचं, थोडंसं खेचावं लागणार आहे. सव्वा आठ इंच आपला मुंडा घेर आलेला आहे. तर इथे मी लगेचच मुंडा घेर सव्वा आठ इंच लिहिलं. आता पहा कधी कधी दोन्ही साईडला वेगवेगळा मुंडा घेर येतो, त्यासाठी मी दोन्ही बाजूने चेक करते. तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही केलं तरी चालेल, पण शक्यतो मी दोन्ही बाजूने मुंडा घेर मोजते. आता या इथे एक साईड आपली मोठी आहे, एक साईड छोटी आहे, त्यामुळे कदाचित मुंडा घेरसुद्धा आपला वेगवेगळा भरू शकतो. तर त्यासाठी पहा मला मुंडा घेर मोजायचा आहे आणि जी काही शंका आहे ती आपली दूर करून घ्यायची. तर पहा साडे सव्वा आठच येत आहे. पहा मुंडा घेर जो आहे तो समान आलेला आहे, सव्वा आठ इंचच भरलेला आहे. तर आपल्याला हा सव्वा आठ इंचच मुंडा घेर ठेवायचा आहे. आता ही झाली पाठीमागील मापे सर्व आपण घेतली. आता पुढची मापे घेताना गळा मोजूया. आता या इथे मला गळा हा पहा खूप मोठा वाटत आहे, तरी पण मी हा गळा मोजून घेते. जवळपास साडेसहा इंच हा गळा आहे.
तर पुढचा गळा साडेसहा. तर इथे मी काय काय मापे पुढच्या भागाची घेते हे सर्व तुम्ही काळजीपूर्वक पहा. इथे मी ही हुकलूक पट्टी जी आहे ती सुद्धा मोजून घेणार आहे. आता या इथे साडेसहा इंच हुकलूक पट्टी भरलेली आहे, पण आपण उंची वाढवणार आहे ब्लाऊजची, त्यामुळे इथे हुकलूक पट्टी जी आहे हुकलूक पट्टी जी आहे ती सात इंच ठेवणार आहे. आता कटोरी सहा इंच आहे, एकीकडे साडेपाच आहे आणि एकीकडे पहा सहा आहे. तर जी हुका साईडची आहे, जे हुक आहेत लावलेले त्या साईडची जी कटोरी आहे ती सहा आहे, तर मी ती कटोरी घेणार आहे, कटोरी सहा. तर यासाठी आपल्याला कटिंग करताना सुद्धा पहा या इथे एक कटोरी कमी जास्त झालेली आहे, तर यासाठी आपल्याला सर्व मापे एकदम ॲक्युरेट घ्यायची आहेत आणि कटिंग करताना सुद्धा एकदम परफेक्ट असं कटिंग करायचं आहे. आणि स्टिचिंग करतानाही काही गोष्टी लक्षात घेऊनच आपल्याला कट स्टिचिंग केलं तर हे प्रॉब्लेम होत नाहीत. पहा हा एक पार्ट कमी इकडचा इकडचा जास्त आहे, या साईडची कटोरी मोठी आहे, या साईडची कटोरी छोटी आहे, तर हे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण जसं स्टिचिंग करतो त्या पद्धतीने स्टिचिंग करा. दोन्ही कटोरी बरोबर येणार, दोन्ही भाग बरोबर येणार आहे. आता क्रॉस पट्टी चेक करूया. सव्वा तीन इंच या इथे क्रॉस पट्टी आहे आणि या साईडला अडीच इंच आहे. म्हणजे पहा मी परत तुम्हाला यामध्ये वाढवायचं कुठं कुठं हे सांगते. आता एका ठिकाणी सव्वा तीन भरली आणि अडीच. तर हे सर्व पॉईंट आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. हुकलूक पट्टी, क्रॉस पट्टी सुद्धा आपल्याला मापायला विसरायचं नाहीये. आता बाही घेऊया. तर बाहीचं माप घेताना बाही अगदी अशी व्यवस्थित करायची आणि ही बाही मोजायची आहे. तर सव पावणे सात इंच या इथे ही बाही भरली. दुसरी पण बाजू मी चेक करणार आहे. पहा या पद्धतीने, पहा पावणे सात इंच. तर ही बाही जी आहे ती आपल्याला अर्धा इंचाने वाढवायची आहे, तर सव्वा सात इंच मी या इथे बाही घेणार आहे. आता हे बाही जी आहे म्हणजे ब्लाऊज जे आहे हे साधं आहे, म्हणजे बिना अस्तरचं आहे. तर आपण कट करणार आहे अस्तरचं ब्लाऊज. तर या इथे पहा, हे जे ब्लाऊज आहे ते या मापावरून वरून आपण हे कट करायचं आहे. आता दंडघेर मोजूया. साडेपाच इंच या इथे दंडघेर आहे. तर पहा, दंडघेर दोन्ही साईडचे मोजायचे, एकाच साईडचा आपल्याला दंडघेर मोजायचा नाही, कारण कोणाचा एक दंड मोठा असतो, कोणाचा एक दंड छोटा असतो. त्यासाठी आपल्याला दोन्ही दंडघेर मोजायचे आहेत. आपल्या ब्लाऊजमध्ये कोणतीही चूक व्हावी असं वाटत नसेल तुम्हाला तर तुम्ही या इथे सर्व मापे, सर्व म्हणजे अगदी सर्व मापे घ्यायची आहेत. तर इथेही साडेपाच इंच आपला दंडघेर भरलेला आहे, म्हणजे या इथे आपल्याला डबल दंडघेर लिहिण्याची गरज नाही. आता शोल्डर पट्टी पावणे तीन इंच जवळपास भरत आहे. पहा, एकच पॉईंट कमी, अडीच आणि वरती एक रेष आहे, तर आपण पावणे तीन इंच या इथे शोल्डर पट्टी घेऊया. तर या इथे मी ही सर्व जी मापे आहेत ती तुम्हाला अगदी व्यवस्थित अशी घेऊन दाखवली. आता राहिलं काय, कंबर. इथे लगेच आपण कंबर लिहून घेऊया. तर या इथे असा हुक काढायचा आणि काय करायचं आहे, हा जो हुक आहे तिथून आपल्याला कंबर मोजायला स्टार्ट करायचा आहे. आता ही जी हुकाची बाजू आहे ती आपण आतमध्ये फोल्ड केलेली असते, पट्टी जी आहे ती ती पट्टी काय आपली एक्स्ट्रा नसते, लोकाची पट्टी जी आहे ती एक्स्ट्रा असते. त्यासाठी हुक पट्टी पकडायची आहे मेजरमेंटमध्ये. तर इथून असं गोल राऊंडमध्ये मी कधीही कंबर मोजते, कारण काही काही ब्लाऊजमध्ये बरेच प्रॉब्लेम असतात, पार्ट कमी जास्त करतात, त्यामुळे मी एका साईडने कंबर कधीच मोजत नाही. आता इथे चौतीस कंबर आलेली आहे पहा, चौतीस. तर या इथे मी चौतीस कंबर लिहिणार आहे. आता यामध्ये आपल्याला कुठे कुठे काय काय वाढवायचं आहे पहा. कंबर म्हणजे उंची आहे पावणे चौदा, त्यामध्ये एक इंच वाढवायचं, पावणे पंधरा इंचावरती आपल्याला पेपरवरती उंची घ्यायची आहे. या इथे छातीचा चौथा भाग दहा प्लस दीड इंच करायचा आहे, साडे अकरा इंचावरती आपल्याला घडी घ्यायची आहे. कंबर चौतीस आहे, त्याचा चौथा भाग येतो साडेआठ, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी प्लस दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतो. आठ नऊ दहा आणि हे झाले अकरा इंच. तर अकरा इंचावरती आपलं कमरेचं मार्किंग येणार आहे.
यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. साडेचार इंचावरती आपल्याला ही पट्टी टाकायची आहे. मुंडा घेर आहे असा घ्यायचा आहे. पुढचा गळा साडेसहा आहे, तर यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवून सात इंचावरती गळा घ्यायचा असतो. पण मी ते हा सात इंचाचा गळा घेणार नाही आहे. त्यांचं शोल शोल्डर जे आहे ते पुढंही पडत आहे आणि गळाही त्यांना खूप मोठा होत आहे. तर मी या इथे तुम्हाला माप घेताना दाखवलं की हे माप आलेलं आहे ब्लाऊज आणि या मापानुसार या पद्धतीने कट करायचं. तर मला काही चेंजेस करायचे आहेत, तर मी या इथे साडेसहा इंचच फक्त गळा ठेवणार आहे. हुकलूक पट्टी सात इंचच आपल्याला तयार ठेवायची आहे. कटोरी सहा. आता या इथे पहा सव्वा तीन सव्वा तीन क्रॉस पट्टी आहे तयार, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. सव्वा तीनमध्ये अर्धा मिक्स केलं की किती होतं, पावणे चार, आणि यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं की होतं तीन. पावणे चार आणि तीन इंच आपल्याला क्रॉस पट्टी पेपरवरती घ्यायची आहे. म्हणजे आपली जी पट्टी आहे तयार एवढी होणार. आता बाही उंची अस्तरची आहे त्यामुळे मी फक्त एकच इंच मिक्स करणार आहे आणि आठ इंच घेणार आहे. दंड घेरामध्ये फक्त आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. शोल्डर पट्टी आहे तेवढी आणि त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. इथे सात इंचावरती येणार. शोल्डर पट्टी पावणे तीन, यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं की सव्वा तीन होतं. तर सव्वा तीन इंच आपल्याला जी पट्टी आहे ती ठेवायची आहे. तर या इथे पहा अशा पद्धतीने सर्व मापे घ्यायची. तुम्ही कोणाच्याही ब्लाऊजचं माप घ्या, तुम्ही या पद्धतीने अगदी छोटे छोटे पॉईंटसुद्धा तुम्ही यामध्ये लिहून घ्या आणि अगदी छोटे छोटे पॉईंटसुद्धा तुम्ही पेपर कटिंग करताना टाकायचे आहेत, जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट बनावं. तर मी या इथे ही जी काही माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.